दादा नमस्ते.
नमस्कार.
हा, कुठलं गाव दादा?
माण तालुका.
होय, थोडंसं तुम्हाला बोलायचं होतं.
बोला की.
आपल्या मोदी सरकारच्या विषयावरती आतापर्यंत झालेल्या कामाविषयी आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये लोकसभेची निवडणूक लागली आहे, तर सत्ता कोणाची यावी हे काय तुम्हाला वाटतं?
आता सत्ता तसं बघितलं तर भारतामध्ये भाजपनं चांगल्या पद्धतीनं कामं केलेली आहे ती, त्यामुळं भारतीय जनता पार्टीचं सरकार यावं असं सर्वांचंच मत आहे, सगळ्यांचंच मत आहे. आता शेतकऱ्यांचं, परत नोकरदार वर्ग आहे असतील, सगळ्यांचंच मत आहे भारतीय जनता पार्टी आली पाहिजे. आता ती त्यांचं कामं चांगल्या पद्धतीने आहे ती, म्हणजे रस्ते वगैरे आता चांगल्या पद्धतीने केले आहेत. आता आम्ही माढा मतदारसंघात पडतो बरं का पाहुणं. हे या ठिकाणी वर्षानुवर्षे दुष्काळ असायचा, परंतु आमच्या माढ्याचे खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि आमचे या माण तालुक्याचे आमदार जयाभाऊ गोरे या दोघांनी मिळून केंद्राकडून चांगल्या पद्धतीचा निधी आणला आणि जे कठापूरसारखी एक महत्त्वाकांक्षी योजना त्यांनी चांगल्या पद्धतीने इथं राबवली. आता बघा, दुष्काळामध्ये सुद्धा आमच्या आंधळी धरणात पाणी आहे. त्यामुळं तसंच आता मला काय जास्त बरं का
तुम्हाला मोदी साहेबांनी शेतकऱ्यांच्या साठी केलेल्या विषयावर काय बोलता का?
आता बरं का, शेतकरी म्हणून जे मोदी सरकारनं आता लोकांना सोलरच्या काही योजना आहेत त्या बघा, त्या चालू आहेत त्या. आता आमचे पिढ्यानपिढ्या आम्ही शेतीच करतो बरं का. तर मी एक आत्ता चालूला लाभार्थी म्हणून मी मला आमच्या तालुक्यातनं अयोध्येसाठी मी गेलतो बरं का ट्रेननं, आस्था ट्रेननं. अतिशय सुंदर, जे 500 वर्षापासून आपले राम मंदिर, रामलल्ला हे तंबूत होते, त्याला हक्काचं घर द्यायचं काम जर केलं असेल तर मोदी साहेबांनी केलं आणि ती प्रत्यक्ष मी माझ्या डोळ्यानं बघून आलो.
किसान विमा योजनेसाठी काय सांगू शकता?
किसान विमा योजना तर अतिशय प्रभावशाली योजना आहेच की, कारण वर्षाला मला वाटते 18,000 रुपये मिळतात.
तुमच्या घरामध्ये किती आहे ती दादा?
आता माझ्या घरात 4 जण आहेत बरं का. मी, माझी पत्नी, माझी आई, माझे वडील, चौघांचे आम्ही खातेदार आहे. आम्हाला चौघांना वर्षाला साधारण 36 दोन्ही बघा 72,000 रुपये मिळतात. 72,000 रुपये.
म्हणजे तुमच्या लोकसभेतनं मोदी साहेबांच्या विचाराचे खासदार साहेब निवडून जाणार असं सांगताय तुम्ही?
100%. अहो, दुसरा माणूसच नाही तर.
दुसरा माणूसच नाही ह्या ह्याच्यात.
म्हणजे मोदी साहेब पंतप्रधान पुन्हा तिसऱ्यांदा होणार?
होणार, नक्की होणार. आपण तिसऱ्यांदाच काय, ती जोपर्यंत या देशाला आहे तर ते चांगलं सुवर्णकाळ खरोखरच आजचे दिन मोदी साहेबांनी दाखवलेत बरं का शेतकरी बांधवांसाठी, तर 100%.
चालतंय काका, तुम्ही जाता आता मुलाखत दिल्याबद्दल तुमचं धन्यवाद.